अकोला आणि अकोट शहरामध्ये गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस दलाने अत्याधुनिक सीसीटीव्ही तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या पुढाकाराने कायदा व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी पोलीस दलाने अत्याधुनिक सीसीटीव्ही प्रणालीचा वापर सुरू केला आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी अकोला आणि अकोट शहरांमध्ये गुन्हेगारांच्या हालचालींवर करडी नजर ठेवण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. या प्रकल्पासाठी पोलिसांनी तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे प्रस्ताव पाठवला, ज्याला तातडीने मंजुरी मिळाली. त्यानंतर अकोला आणि अकोट शहरांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे काम वेगाने पूर्ण करण्यात येत आहे. हा प्रकल्प सध्या अंतिम टप्प्यात आहे. सीसीटीव्ही प्रणाली कार्यान्वित झाल्याने कायदा व सुव्यवस्था कायम राखणे सोपे होणार आहे. यामुळे गावगुंड, सराईत गुन्हेगार आणि गैरकृत्यांमध्ये सहभागी व्यक्तींच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवता येईल. पोलीस दलाला यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेत मोठी मदत होणार आहे. पोलीस विभागाच्या या महत्त्वाकांक्षी उपक्रमामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होईल. तसेच अकोला आणि अकोट शहरांना गुन्हेगारीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न यशस्वी होईल अशी अपेक्षा आहे. गुन्हेगारी रोखण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा आजच्या काळाची गरज असल्याचे पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केले आहे.